संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे काल हल्ला झाला. हा हल्ला 13 जुलैच्या दुपारी घडला आणि या घटनेने राजकीय व सामाजिक वर्तुळात खळबळ माजवली. हल्लाखोर दीपक काटे हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे आणि त्याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल असल्याचे समजते. प्रवीण गायकवाड यांनी तर या हल्ल्यामागे त्यांच्या हत्येचा कट असल्याचा गंभीर आरोप केला आहे. आजच्या या व्हिडिओत आपण दीपक काटे कोण आहे, हल्ल्यामागील कारणे काय आहेत, हत्येचा कट असल्याचा आरोप आणि त्यामध्ये किती सत्यता आहे, त्यासोबतच या प्रकरणावर राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच सोशल मीडियावरील प्रतिक्रिया यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. दीपक काटे हा इंदापूर तालुक्यातील शिवधर्म फाउंडेशनचा अध्यक्ष असून तो 2022 मध्ये भारतीय जनता पक्षात सामील झाला. न्यूज 18 मराठीच्या वृत्तानुसार 26 मार्च 2023 रोजी इंदापूर तालुक्यात भाजपच्या 52 शाखांचे उद्घाटन चंद्रशेखर बावनकुळे, हर्षवर्धन पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत झाले, ज्यामध्ये दीपक काटे याचा सहभाग होता. दीपक काटे याच्यावर यापूर्वी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. उपलब्ध माहितीनुसार त्याच्यावर चुलत भावाच्या खुनाच्या प्रकरणी त्याने 7 वर्षे येरवडा जेलमध्ये काढलेली आहेत. तसेच पुणे विमानतळावर बेकायदेशीर पिस्तूल आणि 28 जिवंत काडतूस बाळगल्याप्रकरणी त्याला अटक देखील झाली होती. याशिवाय त्याने शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून दूध दराच्या प्रश्नावर मंत्रालयाबाहेर आंदोलने केली आहेत आणि 2021 मध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी अशोक जिंदाल यांच्यावर हल्ला केल्याचा इतिहास आहे. त्याच्या गावातही त्याला प्रवेशबंदी असल्याचा दावा सोशल मीडियावर केला जात आहे. अशा प्रकारे दीपक काटे हा गुन्हेगारी आणि राजकीय पार्श्वभूमी असलेला इतिहास आहे, जो या हल्ल्याच्या संदर्भात महत्त्वाचा ठरतो.
अशा या दीपक काटेला, ज्याच्यावर याआधीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत व जो भाजपचा पदाधिकारी आहे, केवळ त्यामुळेच मराठी माध्यमांनी या हल्लेखोराला शिवप्रेमी असे म्हटले आहे का, असा प्रश्न विचारताना सामान्य लोक माध्यमांवर नाराजी व्यक्त करत आहेत. शिवाय जेव्हा संघाचे लोक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करतात तेव्हा दीपक काटेसारखे लोक कुठे बसतात, तेव्हा ते संघाच्या लोकांवरती असे हल्ले का करत नाहीत, असे प्रश्नही विचारले जात आहेत. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या मागे कारण काय आहे? यामागील कारणांचा उलगडा करताना न्यूज 18 आणि देशदूतच्या वृत्तानुसार हल्ला शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केला, ज्याचे नेतृत्व दीपक काटे यांनी केले. हल्ल्यामागील मुख्य कारण म्हणजे संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आणि स्वामी समर्थांबद्दल प्रवीण गायकवाड यांनी केलेल्या कथित अपमानजनक वक्तव्यांचा राग असे सांगितले जाते. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्या तोंडाला काळे फासले, शाई आणि वंगण फेकले, त्यांच्या गाडीवर दगड मारले आणि असभ्य वर्तन केले आहे. हा हल्ला अक्कलकोट येथे फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमादरम्यान घडला, जेथे प्रवीणदादा यांना सत्कारासाठी बोलवले होते. शिवधर्म फाउंडेशनने यापूर्वीच संभाजी ब्रिगेडला इशारा दिला होता की जर त्यांनी संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख थांबवला नाही तर त्यांना रस्त्यावर फिरू दिले जाणार नाही. यावरून असे दिसते की हा हल्ला वैचारिक आणि धार्मिक मतभेदांमुळे घडला असावा, ज्यामध्ये दीपक काटे याने आघाडी घेतली. प्रवीण गायकवाड यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत गंभीर आरोप केला आहे. त्यांनी असं सांगितले की हा केवळ हल्ला मारहाणीपुरता मर्यादित नव्हता, तर त्यांच्या हत्येचा कट रचला गेला होता. त्यांनी म्हटले की हा हल्ला ठरवून झाला असून यामागे सरकारचाच हात आहे. माझ्यासोबत जो प्रकार घडला त्याला सरकार जबाबदार आहे. प्रवीण दादांनी मी या हल्ल्याचा निषेध करणार नाही, ही शेवटाची सुरुवात आहे असे देखील म्हटले आहे. त्यांनी गौरी लंकेश व डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा दाखला देत पुरोगामी कार्यकर्त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला आहे. प्रवीण दादांनी असा दावा केला की त्यांच्यावर हल्ला करणारे भाजपचे कार्यकर्ते होते आणि हा कट त्यांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीला दडपण्यासाठी केला गेलेला किंवा रचला गेलेला एक कट होता. पोलिसांनी दीपक काटे आणि 7 जणांवर शाई फेकणे, धक्काबुक्की, मारहाण आणि गाडीचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे, परंतु हत्येच्या कटाचा उल्लेख फिर्यादीत आढळत नाही. यामुळे हत्येचा कट असल्याचा दावा सध्या केवळ आरोपाच्या पातळीवर आहे आणि याची सखोल चौकशी करणे गरजेचे आहे.
या हल्ल्यावर राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया, तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या हल्ल्याचा निषेध करत म्हटले की हा प्रकार निंदनीय आहे आणि अशा खालच्या दर्जाचे कृत्य भाजपच्या संस्कृतीत बसत नाही. हल्लेखोर हा भाजपचा कार्यकर्ता असला तरी पक्षाचा याच्याशी संबंध नाही. या उलट सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांनी जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात सांगितले की अशा घटना पुरोगामी कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचा भाग असू शकतात. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते काशीद यांनीही या हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि म्हटले की संभाजी ब्रिगेड महापुरुषांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी अधिक जोमाने काम करेल. शिवसेना ठाकरे गटाचे नेते व खासदार संजय राऊत यांनी या घटनेचा अप्रत्यक्ष उल्लेख करत सरकारवर टीका केली आणि अशा हल्लेखोरांवर कारवाईची मागणी केली आहे. यावरून दिसते की राजकीय आणि सामाजिक स्तरावर या घटनेने मोठा वाद निर्माण केला आहे. सोशल मीडियावर आणि विशेषतः एक्स प्लॅटफॉर्मवर या हल्ल्याचे तीव्र प्रतिसाद उमटले आहेत. अनेकांनी दीपक काटे याला हिस्ट्री शीटर गुंड आणि भाजपचा कार्यकर्ता म्हणत निषेध व्यक्त केला आहे. श्रद्धा नावाच्या युजरने लिहिले की हाच तो भाजपचा गुंड दीपक काटे, ज्याने प्रवीण गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला केला. संदीप उडमळे यांनी दीपक काटेचा गुन्हेगारी इतिहास उघड करत सरकारवर कारवाईची मागणी केली आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समिती सारख्या अकाउंट्सने हल्ल्याचा निषेध करत सरकारला प्रश्न विचारला आहे की हल्लेखोरांवर कठोर कारवाई होईल का? या उलट काही युजर्सनी शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचे समर्थन केले आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या नावाविरोधातील त्यांचा राग व्यक्त केला आहे. यामुळे सोशल मीडियावर दोन गटांमध्ये स्पष्टपणे विभागणी दिसून येते. एक गट प्रवीणदादा गायकवाड यांच्या समर्थनात तर दुसरा गट धार्मिक आणि वैचारिक मुद्द्यांवर आधारित असल्याचे समर्थन करत आहे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील हल्ला ही केवळ एक घटना नसून वैचारिक आणि राजकीय संघर्षाचे ते प्रतीक आहे. दीपक काटेची गुन्हेगारी आणि राजकीय पार्श्वभूमी, हल्ल्यामागील धार्मिक आणि वैचारिक कारणे आणि हत्येच्या कटाचा आरोप यामुळे या प्रकरणाने समाजात तीव्र चर्चा घडवली आहे. राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि सोशल मीडियावर व्यक्त होणाऱ्या जनतेने या घटनेचा तीव्र निषेध केला आहे, तर काहींनी या हल्ल्याला समर्थनही दर्शवले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे, जेणेकरून सत्य समोर येईल आणि अशा घटनांना आळा बसेल. संभाजी ब्रिगेड ही काल परवा स्थापन झालेली संघटना नाही. ही संघटना गेल्या 3 दशकांहून अधिक काळ महाराष्ट्रात कार्यरत आहे. याआधी कधीही या संघटनेच्या नावावरून वाद झालेला नाही. मग आत्ताच हा वाद का निर्माण झाला? यातून काय सिद्ध होणार आहे? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत.